आज आपण बघतोय वर्ल्ड फेमस मुंबई pavbhaji. Pavbhaji ही माझी पर्सनल फेवरेट आहे आणि मुंबईच्या स्ट्रीट pavbhajiची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. बहुतेक लोक घरी pavbhaji बनवतातच आणि प्रत्येक घरची रेसिपी ही थोडीफार प्रमाणात वेगवेगळी असते, पण स्ट्रीट pavbhaji ही कायम वेगळी स्टँड आउट करते. तुम्हाला माहिती आहे का की स्ट्रीट pavbhajiला डबल तडका बसतो आणि साहित्य कसं चिरलं जातं किंवा उकडलं जातं ह्यावरती स्ट्रीट pavbhajiची एक वेगळी मोनोपॉली आहे. ह्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधूया आणि करूया celebrate ultimate Mumbai pavbhaji street style. Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. pavbhajiच्या मसाल्यासाठी आपण पॅनमध्ये सगळ्यात पहिले घेतोय धणे, ॲड करतोय जिरे, मिरे, लवंग, बडीशेप, किंचितशा मेथ्या, दालचिनी, तमालपत्र. मंद आचेवरती आपण हे भाजून घेऊया. आपण ह्याचं टेम्परिंग करतोय, फार जास्त भाजायचं नाही आपल्याला. आणि हा मसाला साधारणपणे 2 ते 3 वेळेला तुम्ही आरामशीर साधारणपणे 5-6 लोकांच्या pavbhajiसाठी वापरू शकता. यामध्ये ॲड करतोय मीठ आणि काळं मीठ. परत एकदा नीट परतून घ्या. गॅस बंद करून हा मसाला जो आहे थोडासा सेट असाईड ठेवा, बाजूला ठेवा थंड होईपर्यंत. एका मिक्सरच्या भांड्यात आपण हे काढून घेऊया. यामध्ये ॲड करूया काश्मीरी मिरची पावडर, आमचूर पावडर, हळद, सुंठ पावडर आणि सगळ्यात लास्ट हिंग. हा मसाला आता आपल्याला वाटून घ्यायचा आहे आणि आपला pavbhajiचा मसाला मग तयार होईल. अशा पद्धतीने आपला pavbhajiचा मसाला रेडी झालाय. pavbhajiमध्ये फ्लेवर ॲड करण्यासाठी एक असा इन्ग्रेडियंट जो महत्त्वाचा रोल प्ले करतो तो म्हणजे लसूण. लसणामध्ये दोन महत्त्वाचे घटक असतात, एक म्हणजे ॲलिन आणि दुसरं म्हणजे ॲलिनेज. ॲलिन हा एक फ्लेवर बॉम्ब आहे, एक्सप्लोड होण्यासाठी कायम तयार, आणि ॲलिनेज आहे त्याचा ट्रिगर. जेव्हा आपण लसूण कापतो, चिरतो, त्याच्यानंतर ठेचतो, तेव्हा त्यातील पेशींच्या ज्या वॉल असतात त्या अशा डिस्टर्ब होतात आणि ट्रिगर लागतो आणि नवीन मॉलिक्यूल तयार होतं, त्याचं नाव आहे ॲलिसिन. ॲलिसिन हेच ते महत्त्वाचं मॉलिक्यूल आहे जे लसणाच्या पॉवरफुल ॲरोमा आणि फ्लेवरसाठी कारणीभूत आहे. अनफॉर्च्युनेटली हे खूप अनस्टेबल आहे, नाशवंत आहे, व्होलेटाईल आहे. लसूण ठेचल्यानंतर किंवा कापल्यानंतर हेच जे मॉलिक्यूल आहे ते हवेच्या संपर्कात येतं आणि हळूहळू लसणाचा फ्लेवर हा कमी होत जातो. त्यामुळे जेवण बनवताना कायम फ्रेश ठेचलेल्या लसणाचा वापर करावा. डीप फ्रीज केलं तर थोडासा त्याचा ॲरोमा आणि फ्लेवर रिटेन होतो. तर coming back to the point, pavbhajiमध्ये आपण करतोय लसणाची पेस्ट. पेस्टमध्ये आपण ना लसणाचा मॅक्झिमम फ्लेवर एक्स्ट्रॅक्ट करतोय. त्यामुळे आपली pavbhaji जर तुम्हाला हवी असेल एकदम भारी बनावी तर ही लसणाची पेस्ट आहे ना ती फ्रेशच असायला हवी. आता पुढची स्टेप आपण मिक्सरमध्ये घालतोय पाण्यामध्ये भिजवलेल्या काश्मीरी मिरच्या.
जर तुम्हाला भाजी थोडीशी अजून तिखट हवी असेल तर तुम्ही ह्या मिरच्यांच्या ऐवजी दुसऱ्या स्पायसी मिरच्या वापरू शकता.
त्यामध्ये ॲड करतोय भरपूर सारा लसूण, सोक केलेल्या मिरचीचंच पाणी यामध्ये आपण घालूया आणि ह्याची एक बारीक पेस्ट करून घेऊ.
आपली सुपर स्ट्रॉंग लसणाची आणि मिरचीची पेस्ट रेडी आहे.
लसणाच्या ओल्या चटणीसाठी आपण एक पॅन घेतला, त्यामध्ये ॲड करतोय आपण बटर. त्यामध्ये ॲड करते मगाशी केलेली पेस्ट मिरची आणि लसणाची. परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
पावभाजीमध्ये एक्स्ट्रा झिंग ॲड करण्याकरता ही चटणी बाजूने देतात.
त्यामध्ये ॲड करतोय थोडासा मगाचा pavbhaji masala आणि थोडीशी जिरे पावडर. नीट मिक्स करून घ्या. थोडंसं ॲड करूया पाणी. एक उकळी काढूया आपण याची. छान उकळी आलेली आहे. यामध्ये मीठ टाकण्याची आपल्याला गरज पडत नाही, कारण मसाल्यामध्ये मीठ असतं आणि अमूल बटरमध्ये पण मीठ असतं. त्यामुळे शक्यतो तुम्ही एकदा चव बघून घ्या आणि त्याप्रमाणे गरजेनुसारच मीठ ॲड करा. आपण अशा पद्धतीने पावभाजीसाठी सगळं प्रिपरेशन केलेलं आहे. बटाटा, फ्लॉवर आणि मटार हे आपण उकडून घेतलेलं आहे आणि सिमला मिरची, टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. शक्यतो ह्या सगळ्या गोष्टी एकत्र तुम्ही कुकरला लावू नका, कारण फ्लॉवरचा एक उग्र वास असतो, सिमला मिरची पण उकडल्यावरती त्याची चव जाते. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या तीन गोष्टी तुम्ही कापून घ्या बारीक आणि ह्या गोष्टी तुम्ही उकडून घ्या. pavbhaji करण्यासाठी मी एक असं पसरट आडवं भांडं घेतलेलं आहे, स्मॅश करायला सोपं जातं. त्यामध्ये आपण ॲड करतोय तेल, यामध्ये ॲड करतोय बटर, यामध्ये ॲड करूया जिरं, ॲड करूया कांदा. कांदा गुलाबी होईपर्यंत आपण व्यवस्थित परतून घेऊ. ब्राऊन नाही करायचंय आपल्याला, गुलाबी होईपर्यंत थांबायचंय. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये ॲड करूया सिमला मिरची. सुरुवातीला केलेली लसणाची आणि मिरचीची पेस्ट आपण सुरुवातीला बटरमध्ये किंवा तेलामध्ये टाकत नाही आहोत, कारण आपल्याला त्याचा फ्लेवर बदललेला नको आहे. ॲड करूया टोमॅटो. भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे, त्याचं पूर्ण पाणी आपण आटू देऊ, कारण नंतर आपण बॉइल्ड व्हेजिटेबल टाकणार आहोत, त्यामुळे ही भाजी पूर्णपणे शिजणं गरजेचं आहे. ॲड करूया मगाशी केलेली लसणाची आणि मिरचीची पेस्ट. नीट मिक्स करून घेऊया. यामध्ये ॲड करूया pavbhaji masala. छान मिक्स करून घेतलंय. ॲड करूया लाल मिरची, काश्मीरी लाल मिरचीची पावडर. मिक्स करून घेऊया. ॲड करूया उकडलेला बटाटा.
मिक्स करून घेऊ. ॲड करतोय उकडलेला फ्लॉवर, थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. ॲड करतोय मटार. सगळं नीट आता मिक्स करून घेऊ. सगळं नीट मिक्स करून झाल्यानंतर आपण आता pavbhaji च्या स्मॅशरने ही pavbhaji जी आहे ती व्यवस्थित मॅश करणार आहोत. जसं आपल्याला स्ट्रीट फूडमध्ये म्हणजे ठेल्यावरती लोक स्मॅश करतात ते तशा पद्धतीने एकजीव करायची आहे. स्मॅशरच्या साहाय्याने तुम्ही जितकं छान ही pavbhaji मिक्स कराल तेवढा त्याचा फ्लेवर जास्त एन्हान्स होईल, वाढून येईल. कढईचा पण आपण उपयोग ह्यासाठी करू शकतो, फक्त कढई थोडी मोठी घ्या, त्याचा बॉटम जरा असा आडवा घ्या, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्मॅशिंग करणं हे इझी जाईल. कारण स्ट्रीट फूडमध्ये ही जी pavbhaji आहे ही ॲक्च्युली तव्यावरती केली जाते. आपल्याकडे आपण तव्यावरती नाही करत आहे, तर अशा पद्धतीने आडव्या पसरत भांड्यामध्ये करा. अशा पद्धतीने मी भाजी अशी छान मॅश करून घेतली आहे आणि आता आपण हळूहळू यामध्ये पाणी ॲड करूया आणि शिजू देऊ. हळूहळू आपण यामध्ये पाणी ॲड करू, एकाच वेळेला खूप पाणी ॲड करू नका. मिक्स करून घेऊ. थोडंसं अजून पाणी ॲड करूया आणि मिक्स करून घेऊ. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं हळू गॅसवरती हळूहळू पाणी टाकत तुम्ही pavbhaji शिजू द्या. काही लोक यामध्ये बीटरूट आणि गाजर टाकणं पण प्रेफर करतात. जर तुम्हाला त्याची चव आवडत असेल आणि तुमचा प्रेफरन्स असेल तर तुम्ही जरूर घाला. आपली pavbhaji आता बऱ्यापैकी तयार झालेली आहे, ऑलमोस्ट रेडी आहे. घरामध्ये आपण जेव्हा pavbhaji बनवतो तर ह्या स्टेजला आपण जनरली थांबतो, आपली pavbhaji तयार झाली आपण असं समजतो. बाजारामध्ये जेव्हा हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा स्ट्रीटमध्ये जेव्हा ही pavbhaji त्यांनी बनवून ठेवलेली असते, पण आपल्याला सर्व करताना ते ॲडिशनल एक तडका मारून देतात, जेणेकरून जी स्ट्रीट फूडची जी चव आहे ती त्या फ्लेवर जे आहे ते त्यामध्ये उतरतात. या स्टेजला एकदा चव बघून घ्या आणि जर मिठाची आवश्यकता असेल तर मीठ टाका. मिक्स करून घेऊ. फायनल तडक्यासाठी ॲड करतोय बटर. ॲड करतोय मगाशी केलेली लसणाची आणि मिरचीची पेस्ट. मिक्स करून घ्यायचंय. थोडासा pavbhaji चा मसाला, थोडीशी जिरे पावडर. मगाशी आपण जशी लसणाची चटणी केली सिमिलर स्टाईलने आपण हे करतोय हा तडका. त्याला व्यवस्थित तेल सुटू द्या आणि त्याच्यानंतर आपण हे मेन pavbhaji मध्ये मिक्स करूया. हा तडका का इम्पॉर्टंट आहे, तर आपण मगाशी ना लसूण वापरला pavbhaji मध्ये, पण हे ॲडिशनली आपण परत वापरतोय कारण त्याची जी एक झिंग आहे ती आपल्याला परत मिळते. कारण मगाशी तो मर्ज झाला भाजीमध्ये, आता आपल्याला तो लसणाचा जो फ्लेवर आहे तो चांगला उठून येईल. ॲड करूया हा तडका यामध्ये आणि मिक्स करून घेऊ.
हा तडका तुम्ही शेवटी अगदी जेव्हा तुम्ही pavbhaji सर्व करणार असाल तेव्हाच टाका, आधी टाकू नका. pavbhaji ची भाजी आता रेडी आहे. आता आपण मस्तपैकी खरपूस असे पाव भाजून घेऊ. पाव भाजण्यासाठी सगळ्यात पहिले टाकूया गॅसवरती बटर. थोडासा हा मसाला टाकूया आपण, किंचित टाकतोय, जास्त नाही. थोडीशी आपण टाकतोय आपण केलेली pavbhaji आणि आपण आता पाव व्यवस्थित भाजून घेऊ. व्यवस्थित दोन्ही साईडने भाजून घेऊ.
प्लेटिंग करताना कच्चा चिरलेला कांदा आणि आपण मगाशी केलेली लसणाची चटणी जरूर सर्व करा.
पाव पण आपले भाजून तयार आहे स्ट्रीट स्टाईल. आणि आता आपण प्लेटिंग करूया.
आणि pavbhaji एन्जॉय करा आपल्या फॅमिलीबरोबर आणि फ्रेंड्सबरोबर.
आज आपण बनवली मुंबई pavbhaji स्ट्रीट स्टाईल. खूप जॅम पॅक फ्लेवरफुल डिश आहे. ह्या पद्धतीने तुम्ही pavbhaji नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही मला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.